आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर नारायणगाव APMCचे धना, मेथी, शेपू व टमाटोचे बाजारभाव दिनांक 7 जुलै 2024 रोजीचे. धना, मेथी, शेपू यांचे बाजारभाव प्रति 100 नग म्हणजे शेकडा याप्रमाणे आहेत. धना म्हणजे कोथिंबीरीला 201 रुपयापासून 3701 रुपये प्रति शेकडा म्हणजेच 2 रुपयापासून 37 रुपये प्रति जुडा असा कोथिंबीरीला बाजारभाव होता. आवक होती 1,56,200 जुड्यांची. मेथीचे बाजारभाव 1101 रुपयापासून 3001 रुपये प्रति शेकडा म्हणजेच 11 रुपयापासून 30 रुपये प्रति जुडा असा मेथीला बाजारभाव होता. आवक होती 68,900 जुड्यांची. शेपूचे बाजारभाव 1301 रुपयापासून 2501 रुपये प्रति शेकडा म्हणजे 13 रुपयापासून 25 रुपये प्रति जुडा असा शेपूला बाजारभाव होता. आवक होती 13,600 जुड्यांची. धना मेथी याचे लिलाव रोज सायंकाळी 6:30 नंतर चालू होतात. टमॅटो मार्केट प्रति क्रेट 600 ते 1201 रुपया, 600 ते 1201 रुपयापर्यंत प्रति क्रेट टमॅटोला बाजारभाव होता. आवक होती 10,300 क्रेटची. आवक 10,300 क्रेटची व बाजारभाव 600 ते 1201 रुपयापर्यंत राहिले. टमॅटो मार्केटची वेळ रोज सकाळी 8 ते दुपारी 3 वाजेपर्यंत असते. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर व लाईक नक्की करा. चॅनलला सबस्क्राईब करा. बेल.